सांगली जिल्ह्याचा वरिष्ठ महिला गटाचा संघ पुणे येथे होणाऱ्या एकाहत्तराव्या वरिष्ठ पुरुष गट राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धेसाठी सतरा जुलै रोजी दाखल झाला. पहिला सामना नाशिक ग्रामीण संघाशी झाला असता सांगली जिल्ह्याच्या संघानं एकोणीस गुणांनी बढत घेऊन विजय मिळवला आहे. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्यवाह नितीन शिंदे यांनी एकाहत्तराव्या वरिष्ठ महिला गट जिल्हा अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धा सांगलीत घेतल्या होत्या. स्पर्धेदरम्यान वीस उत्कृष्ट महिला खेळाडूंची निवड सांगली जिल्हा सराव शिबिरासाठी करण्यात आली. M T D K public school Malgaon येथे महिलांचा सराव शिबिर आठ ते सोळा जुलै रोजी घेण्यात आला. निवड समिती सदस्य कबड्डी प्रशिक्षक काशीनाथ उर्फ बाबा पाटणकर, महेश भंडारे आणि आदिनाथ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरादरम्यान वीस पैकी सहभाग घेतला सतरा महिला खेळाडूंच्यामधून सांगली जिल्ह्याचा संघ निवडण्यात आला. मोनाली यादव या अनुभवी खेळाडूंची जिल्ह्याच्या कर्णधारपदी निवड करण्यात आली. संघ प्रशिक्षक म्हणून प्रोग्रेस आरगचे कबड्डी प्रशिक्षक आदिनाथ गायकवाड यांची निवड, तर संघ व्यवस्थापक म्हणून वाजेगाव मंडळाचे कबड्डी प्रशिक्षक काशीनाथ उर्फ बाबा पाटणकर यांची नियुक्ती असोसिएशनने केली आहे. उत्कृष्ट असा निवडलेला वरिष्ठ महिलांचा संघ पुणे येथे सतरा ते वीस जुलै रोजी होणाऱ्या एकाहत्तराव्या वरिष्ठ महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी दाखल झाला आहे. उत्कृष्ट चढाई, क्षेत्ररक्षण आणि प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाच्या जोरावर सांगली जिल्ह्याच्या संघानं नाशिक ग्रामीण या संघास चितपट करत एकोणीस गुणांनी बढत घेऊन विजय मिळवला आहे. जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यवाह तसेच तांत्रिक कमिटी सदस्य अनिल माने आणि जिल्ह्यातील कबड्डी प्रशिक्षक आणि खेळाडूंच्याकडून संघाचे अभिनंदन करीत पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.